नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि पुणे जिल्हा अध्यक्ष सखाराम मारुती गायकवाड यांची स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष सखाराम मारुती गायकवाड यांनी पक्षविरोधी काम केल्यामुळे त्यांना पक्षातून हकालपट्टी करून टाकण्यात आलेली आहे, अशी माहिती स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने देण्यात आलेली आहे. याबाबतचे पत्र स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने जारी केले असून ते सर्वत्र मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले आहे व चर्चेचा विषय ठरत आहे. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने मावळचे आमदार सुनील शेळके यांना आपल्या पक्षाच्या वतीने पाठिंबा दिलेला होता. मात्र याच पक्षाचे जिल्हाध्यक्ष असलेले सखाराम मारुती गायकवाड यांनी सर्वपक्षीय उमेदवार बापूसाहेब भेगडे यांचा प्रचार केला व त्यांना पाठिंबा देऊन पक्षाच्या भूमिकेच्या विरोधात काम केल्याने पक्षाने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली असून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. याबाबतचे पत्र नुकतेच पक्षाने जारी केलेले असून या पत्रकावर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश साळवे यांची स्वाक्षरी असून हे पत्र स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर जोरदार व्हायरल केले आहे. त्यामुळे सखाराम मारुती गायकवाड यांची पुणे जिल्हा अध्यक्ष पदावरून हकालपट्टी केल्यानंतर आता संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालकपद जाणार की राहणार हे आगामी काळात आपल्याला पाहायला मिळेल. संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष म्हणून बापूसाहेब भेगडे हे काम करत आहेत. याच कारखान्यावर सखाराम मारुती गायकवाड हे संचालक म्हणून काम करीत असून त्यामुळे त्यांनी कारखान्याच्या उपाध्यक्षांचा प्रचार केला आणि म्हणून स्व साखर कारखान्याच्या संचालकांचं जिल्हाध्यक्षपद काढून घेण्यात आलेलं आहे आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालकपद राहणार की जाणार याबाबत राष्ट्रीय अध्यक्ष रमेश साळवे कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान Republican Party of India Athawale गट, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष यातील ज्या ज्या कार्यकर्त्यांनी पक्षविरोधी काम केले होते त्या कार्यकर्त्यांवर नेमकी कुठल्या प्रकारे कारवाई होणार आणि रमेश साळवे यांनी तडकाफडकी निवडणूक होते ना होते तोच चोवीस नोव्हेंबरला लगेचच सखाराम मारुती गायकवाड यांना पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदावरून थेट काढून टाकल्यामुळे इतरांचेही धाबे दणाणले असून यामुळे नेमके अजून कोणाकोणाला हा भुर्दंड सोसावा लागणार किंवा कोणाकोणाला पक्षातून निलंबित केले जाणार याबाबत तालुक्यामध्ये उलटसुलट राजकीय चर्चा होताना दिसत आहे. तूर्तास स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष सखाराम मारुती गायकवाड यांच्यावर हकालपट्टीची कारवाई करण्यात आलेली असून त्याचे पत्र सर्व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार व्हायरल होताना दिसत आहे. त्यामुळे आगामी काळात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कोणती भूमिका घेतली जाणार, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाचे काय होणार आणि इतर कार्यकर्त्यांवर सुद्धा याबाबतच्या कारवाया केल्या जाणार का, याबाबत तालुक्यामध्ये सर्वत्र उत्सुकता लागून राहिल्याचे दिसून येत आहे. याबाबतच्या विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.